तंबाखू जर्दा खर्रा
तंबाखू जर्दा खर्रा तसेच विडी सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट
तसेच विडी सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामांची
यांच्या दुष्परिणामांची
मला जाणीव आहे.
मला जाणीव आहे.
म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून
म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा
दूर राहण्याचा संकल्प करीत आहे.
संकल्प करीत आहे.
माझे कार्यालय,
माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर
माझे घर आणि माझा परिसर तंबाखूमुक्त राहावा.
तंबाखूमुक्त राहावा.
तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थाचा
तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थाचा
परित्याग करावा.
परित्याग करावा.
यासाठी मी प्रयत्न करेन.
यासाठी मी प्रयत्न करेन.
भारत सरकारच्या
भारत सरकारच्या
2003च्या
2003च्या
तंबाखू नियंत्रण कायद्याची
तंबाखू नियंत्रण कायद्याची
प्रभावी अंमलबजावणी व्हावी
प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी
यासाठी मी सतत प्रयत्नशील राहील.
मी सतत प्रयत्नशील राहील.
माझ्या आधिपत्याखालील
माझ्या आधिपत्याखालील व जिल्ह्यातील
व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था,
सर्व आरोग्य संस्था, शाळा
शाळा व शासकीय कार्यालये
व शासकीय कार्यालये तंबाखूमुक्त तसेच
तंबाखूमुक्त तसेच ई सिगारेट मुक्त
ई सिगारेट मुक्त करेन.
करेन. मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र
मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र
तंबाखूमुक्त करण्याचा
तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करेन.
प्रयत्न करेन. द्या तंबाखू व ई सिगारेटला नकार. द्या तंबाखू व ई सिगारेटला नकार. करा सुदृढ आरोग्याचा स्वीकार. करा सुदृढ आरोग्याचा स्वीकार. करा सुदृढ आरोग्याचा स्वीकार. करा सुदृढ आरोग्याचा स्वीकार. धन्यवाद.